आणि बाप्पाला आम्ही बाप्पाचं स्मरण करून बाप्पाला सांगत होतो, बाप्पा तुला आनंदाने घ्यायला आलेलो आहे, आनंदाने आमच्या सोबत चल, आम्ही खूप मेहनत करून खूप सगळ्या गोष्टी जुळवून आम्ही तुझ्यासाठी इथपर्यंत आलेलो आहोत. तिथून पुढे गाडी जात नाही. थोडा वेळ झाला नाही की मागच्या चाकाची पूर्ण हवा गेली, पूर्ण हवा. जशी जशी चाकाची हवा जात होती तशी तशी मंडळातल्या कार्यकर्त्या प्रत्येकाची हवा जात होती की आता काय होणार, इथून पुढे काय होणार आहे, अजून आपण मुंबईच्या बाहेर पण नाही आलेलो, मुंबई सोडा पण विदिन पंधरा किलोमीटरच्या पुढे पण नाही आलेलो. दहा किलोमीटर जे रेंज आहे त्या आपलं दहाचा स्पीड जो आहे त्या रेंजमध्ये आम्ही ट्रॉली चालवत होतो आणि मग ते तसं तसं कार्यकर्त्यांची पण हवा ढोस होऊन जाते. आणि त्याच्यानंतर परत आम्ही हवा भरली, तिथून पुन्हा प्रवास चालू केला. तिथे एक ब्रिज होता, त्या ब्रिजमध्ये छातीला बाप्पाच्या तो ब्रिज लागला. आता तिथून बाप्पा जात पास होण्याची शक्यताच नाही, चान्सेसच नाही काही. आणि तिथे एक पोलीस इन्स्पेक्टर आले, पी एस आय, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की इथून न जाता तुम्ही दुसऱ्या दिशेने जा, जेणेकरून तुम्हाला ते सोपं होईल. आम्हाला इतकं टेन्शन आलेलं होतं की आम्ही मुंबईच्या बाहेर सुद्धा येता येता आम्हाला नाकेनऊ आलेले होते. त्यानंतर विषय असा झाला की त्यांनी आम्हाला दुसरा मार्ग दाखवला. आम्ही परत बाप्पाला विनवण्या केला की हे बाप्पा, हे पूल बिल हे आम्हाला त्रास देऊ नको, आम्ही खूप लांबून तुला घ्यायला आलेलो आहोत, आम्ही सगळे खूप मेहनतीने तुझ्यासाठी हे प्रयत्न करत आहोत. तिथून पुढे चमत्कार सांगतो तुम्हाला काय झाला. तिथून पुढे जे जे पूल लागले याही तर मंडळातला प्रत्येक कार्यकर्ता तुम्हाला सांगेल, जे जे पूल लागले ते कट टू कट होते, एकदम कट टू कट. म्हणजे बाप्पाच्या ज्या मुकुटाचा वरचा जो स्पर्श आहे ना तो स्पर्श सुद्धा होणार नाही, इतका कट टू कट बाप्पा तिथून पास होत होता. जणू काही बाप्पा खाली होत होता असा आम्हाला भास होत होता की बाप्पाने जणू काही आपल्यासाठी थोडस त्याच्या बाजूने पण आपल्याला साथ दिलेली आहे. आणि प्रत्येक पूल इथं मंडळाचा प्रत्येक कार्यकर्ता सांगेल तुम्हाला, जणू काही बाप्पा असा खाली सरकत होता आणि तिथून पूल पास होत होता. इतका कट टू कट होऊच शकत नाही, एक तर एवढा अंतर असेल नाही तर एवढा अंतर असेल, असं काहीतरी असू शकतं. तिथून पुढे आल्यानंतर पुन्हा असा विषय झाला की एक ठिकाणी वायर होती आणि नकळत त्या वायरीला पंक्चर झालेलं होतं. ते पंक्चर काढलं, त्याच्यानंतर आम्ही थोडंसं विदिन पाच मिनिटं आम्ही पुढे गेलो असेल तर ते दुसरं चाक जे पुढचं मेन चाक असतं ते पंक्चर झाले. येते सोळा वर्ष आम्ही पालखीत जातोय, पालखीचा रथ आम्ही पाहिलेला आहे, आम्ही ट्रॅक्टर लावूनच रथ घेऊन जातो, पण कधीच आम्हाला असा अनुभव आला नाही की ट्रॅक्टरचं मेन चाक पंक्चर झालं असेल. दोन पंक्चर झाले, सागर आणि मी सोबतच होतो. कसं होईल आपलं, अजून आपण शहापूर पण क्रॉस नाही केलेले आहे. हे सागरने मला बोलून दाखवलं. आणि एवढ्या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हाला अगदी मनापासून सांगतो की ह्या सगळ्या याच्यामध्ये मामाजी असतील, संजूबाई असतील आणि गीता वहिनी असतील, हे कंटिन्यू टच मध्ये होते, कंटिन्युअसली. ते पाच पाच मिनिटं दहा दहा मिनिटाला फोन करायचे की काय झालं, कुठपर्यंत आले, काय झालं, कुठपर्यंत आले. संजूबाई म्हणायचे मुलं पाठवू का, जेवणाचं कसं आहे तुमचं, मग संजूभाईंनी पुढं शहापूर जवळ जिथून आम्ही जे ट्रॅक्टरचं ट्रॉलीचं आम्ही पंचर काढले, दोन्ही पंचर काढले आणि तिथून पुढे निघालो, तेव्हा संजूभाईंनी तिथे जेवणाची व्यवस्था आमच्यासाठी आधीच करून ठेवलेली होती. आणि भुकेले प्यासेलेले आपले सगळे मंडळाचे कार्यकर्ते, पंचेचाळीस कार्यकर्ते होते, पंचेचाळीस, एक नाही दोन नाही तीन नाही, हे पंचेचाळीस पण सांभाळायचे, बाप्पांना पण सांभाळायचे, ट्रॉली पण सांभाळायचे, त्या दोन पिकअप पण सांभाळायचे आणि पुढची स्कॉर्पिओ पण सांभाळायची. एवढ्या सगळ्या याच्यामध्ये तिथून आम्ही पुढे आलो, ते ट्रॅक्टर ट्रॉलीचे दोन्ही चाकांचे पंचर काढले. त्याच्यानंतर तो स्पार्क झाला. तो स्पार्क झाल्यानंतर तो स्पार्क झाल्यानंतर तिथून आम्ही थोडं, आता तो स्पार्क झाल्यानंतर तुम्हाला सांगतो की ट्रॉलीवरती पोरं होते, पण बाप्पाने तो स्पार्क आमच्यापर्यंत येऊच दिला नाही. बाप्पांच्या मुकुटावरती त्या स्पार्कचा जाळ झालेला होता आणि बाप्पांच्या बोटांवरती, त्या तिकडचे जे बोट आहे त्या बोटांवरती तो स्पार्क झालेला होता. बाप्पाने आमच्यापर्यंत तो येऊच दिला नाही. आता बाप्पा आपले एवढे जागृत आहे, बाप्पांच्या हृदयामध्ये म्हणजे श्रीयंत्र आपण स्थापन करतो. आणि असा सगळा प्रवास करत करत आम्ही ते पंचावन्न किलोमीटर क्रॉस केले. आता सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की हे हे सोपं नाहीये, हे मुळीच सोपं नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला आवर्जून सांगावीशी वाटते, मामांना संजूभाईंना एकदम मनापासून आवर्जून सांगावीशी वाटते की हे अकरावं वर्ष आहे. काही जण म्हणतात की इलेक्शन आलंय म्हणून कोण पण खर्च करतं. मी बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलं, मला त्या गोष्टी खूप वाईट वाटतात. इलेक्शन आलं म्हणून खर्च केलं म्हणजे काय? मागच्या वर्षी इलेक्शन होतं का? त्याच्या मागच्या वर्षी इलेक्शन होतं का? त्याच्या मागच्या वर्षी इलेक्शन होतं का? अकरा वर्ष झाले हे लोक अविरतपणे आपल्या पाठीशी उभे राहतात. अकरा वर्ष झाले कुठलाही स्वार्थ न ठेवता. हे इलेक्शन आहे का? हा, बोलायला आपण काही बोलून जातो, काही बोलतो, काही करतो. मला एक सांगा, जर खरंच आपल्यामध्ये धमक असेल ना, अकराशे एकवीसशेची पावती फाडून दाखवा मला. इथे हे पाच पाच सात सात आठ आठ लाख रुपये लोक देतात, स्वतःच्या खिशातले देतात, मेहनतीचे देतात, कशासाठी? त्याच्यामुळं हे ना पाठीमागून बोलायचे काम करायची म्हणजे गरजच नाही मुळात. पहिले बघा त्याच्या मागे मेहनत किती आहे, त्याच्या मागे कष्ट किती आहे, ते लोक किती मनापासून आपल्या पाठीशी उभे राहतात. मामांना आणि संजूबाईंना मी एकच सांगेल, मामा मी खूप मोठा नाहीये, मी खूप लहान आहे. संजूबाईंना पण सांगतो मी खूप लहान आहे, पण मी एकच सांगतो बाप्पा समोर, बाप्पाने प्रत्येकाची इच्छा पूर्ण केली. मामा मी नक्की सांगतो, मी बाप्पा बाप्पाकडे येत्या अकरा वर्षात काही मागितलेलं नाही, काहीच मागितलेलं नाही. आणि एक नाही, दोन नाही, तीन नाही, तुम्हाला इथं दिसतील की हजारो लोक, हजारो लोकांच्या समोर सांगतो, या अकरा वर्षामध्ये जे डेडिकेशननी हे लोक माझ्या आमच्या सर्व मंडळाच्या पाठीशी उभे राहिलेत. मी एकच सांगतो, मी एकटा नाही बोलत आहे बाप्पाला, मी सगळ्यांसमोर सांगतो, नाही पूर्ण केलं तर बोलायचं. एकशे एक नारळांची थप्पी जर इथं नाही लावली ना हे लोक निवडून आल्यानंतर, तर नावाचं दिनेश मराठे नाव नाही लावणार.
गणपती बाप्पा.
लोक अकरा माळाचं तोरण करता, एकवीस माळाचं तोरण करता, फक्त ह्या लोकांचं डेडिकेशन पाहून, यांचं जिव्हाळा पाहून, यांची आत्मीयता पाहून, हे जसं आमच्या पाठीशी उभे ना, आम्हाला अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. काही ठिकाणी सागर सुद्धा रडलाय, काही ठिकाणी मी सुद्धा रडलोय.
म्हणजे शेवट शेवटच्या क्षणाला आमच्या अक्षरशः जीवावर आलेलं होतं. पण एवढ्या सगळ्या याच्यात हे ज्या प- पद्धतीने आमच्या पाठीशी उभे राहतात, आम्हाला ऑफिसला जायची गरज नाही. मुळात जर तुमच्याकडे काही काम आलं तर तुम्ही कुठे जातात? नगरसेवकाच्या ऑफिसला. किंवा संजूभाईंकडे जायचं असलं, संजूभाईंच्या अं, कुठे जातो आपण? ऑफिसला. आमच्यासाठी ऑफिस नाही, आमच्यासाठी घर आहे. ते आम्हाला घरात बोलवतात, घरात आहे, आम्ही तुमच्याशी बोलतो, काय आहे, काय नाही. आणि घरात कोणाला बोलवतात? जे जवळचे त्यांनाच बोलवतात. आणि मी नक्कीच मामाजींना सांगेल की सलीम मामा शेख हे एक शीट आणि जाधव परिवारातलं हे एक शीट, बाप्पा समोर सांगतो, जर निवडून आला ना तर एकशे एक नारळाचा थर लावेल दिनेश मराठे, एकशे एक नारळाचा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. मामाजी, जास्त वेळ घेतला, मनापासून माफी मागतो.